गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय करणार आहोत? आज आहे शनिवार आणि आज आहे आपला प्रयोगाचा वार. प्रयोगाचं नाव काय आहे आज श्रद्धा? काय काय घेतलं आपण प्रयोगासाठी? तेल आणि पाणी वेगळं करता येतं का? तुम्हाला काय वाटतं, तेल आणि पाणी वेगळं करता येतं का? नाही. बरं, आता ऋषीच्या हातून घरी तेल सांडलं आणि ऋषिकेशनं ते पाण्यानं पुसलं, जमतं का? पुसलं जातं का पाणी? नाही जात. बरं अश्विनी, काय काय साहित्य आणलं सांग. एक साहित्य सांग, काय काय आणलं, काय घेतलंस तू?
मी तेल.
हां, तेल घेतलं. ठेव तुझ्यासमोर वाटी. तेल घेतलं. बरं, हां अवनी काय घेतलं आणखी? काय घेतलं? निरमा आणला. बरं, तू काय आणलं श्रद्धा? बिस्लेरीची रिकामी बॉटल. आता काय कर, त्या रिकाम्या बिस्लेरी बॉटलमध्ये पाणी भर, खाली ना सांडता भर. हा, बस झाला अवनी, बस. आता आपण काय केलेलं आहे, अवनीने पाणी भरलं बिस्लेरी बॉटलमध्ये, भरलं ना? आणि बॉटलमध्ये हळूहळू थोडंसं तेल टाक त्यातलं, कमीत कमी 3-4 चमचे. हां, टाक टाक बेटा, टाक टाक, बस. आता 2 मिनिट बॉटल स्थिर होऊ दे. हा बघा, बॉटलचं जर निरीक्षण केलं तर काय होतंय, वरच्या बाजूने तेल जमा झालेलं आहे सगळं आणि खाली काय आहे? पाणी आहे. पाण्याची घनता ही जास्त आहे आणि तेलाची घनता ही कमी आहे. म्हणजे आपण आपल्या सोप्या भाषेत काय म्हणू की तेलाचं वजन कमी आहे, हो की नाही पाण्यापेक्षा? मग त्याच्यामुळे काय होतं, ते तेल काय व्हायला वर येते, म्हणजे तरंगते ते, नाही का? त्याची घनता कमी आहे, वजन कमी आहे, म्हणून ते काय होतं, तरंगतं. बघा बरं, निरीक्षण दिसतं का तुम्हाला काही?
हो मॅडम.
हा, दिसतंय का? काय दिसतंय ईश्वर?
ते तेल वरी आलंय पाणी खाली.
अच्छा, कशामुळे रे अशोक, कशामुळे? उजेर कोण सांगतं? हा,
पाणी जास्त आणि तेल कमी.
नाही, तसं तर काही नाही, पाणी जास्त आहे तेल कमी. मी शब्द वापरला घनता आणि त्याला आणखी शब्द आपल्या सोप्या भाषेत सांगितलाय, आपल्याला कळल असा.
तेल कमी, वजन कमी आहे तेलचा आणि पाणीचा वजन जास्त आहे.
वजन, हा हा, पाण्याचं थोडंसं वजन जास्त आहे का?
हो.
म्हणजे घनता जास्त आहे का पाण्याची?
हो.
हो, त्याला आपण काय करू, विज्ञानाच्या भाषेत घनता म्हणू. काय म्हणू?
घंटा.
हा, म्हणजे पाण्याची घनता ही तेलाच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणून पाणी खाली आहे आणि तेल कसं आहे? वर आहे. आहे का बघा बरं.
हो.
बर. सार्थक आता काय करेल? सार्थक वाटी घे, वाटी घे सार्थक. वाटीमध्ये निरमा टाकतो. खाण्याचा सोडा आहे का धुण्याचा सोडा आहे रे? धुण्याचा. पूर्ण टाक, 3-4 चमचे टाक. हम्म हम्म. आता चमच्याने काय करायचं, हा सोडा आहे ना धुण्याचा सोडा, तो वाटीत त्या बिसलेरी बॉटलमध्ये टाकायचा. थांब थांब थांब. सार्थक काय घेतलं दाखव.
सोडा आणि वाटी.
ओके, मग हा काय करणार आहे तू आता? चमच्याने. शाबाश.
ते खाली जायले मॅडम.
खाली सांडू नको बाळा. टाक. जवळ जा ना तू, तू जवळ जा ना. टाक आणखी, सगळं टाकून दे. घे सगळा. घे. हे पहा, सोड्याचे कण खाली गेलेले दिसत आहेत आपल्याला, हो की नाही?
हो.
बॉटलमध्ये सोड्याचे कण खाली बसलेले दिसत आहे, दिसत आहे ना?
हो.
टाक सर, आणखी टाक.
ते निर्मा
आता बॉटलचं झाकण लाव, बॉटलचं झाकण लाव, व्यवस्थित लाव, चमचा ठेव खाली.
समजा टाकू काय?
आता ही बॉटल आहे ना, ही बॉटल आता ऋषिकेश जवळ दे. घे ऋषिकेश, आणि बॉटल 10-12 वेळेस हलव अशी चांगली. हा, हलव हलव, शाबाश. हा, आता आपण इतक्या वेळ पाहिलं तेल खाली होतं का वर होतं? वर. आणि पाणी खाली.
खाली.
इथे ठेवा ती बॉटल. आता काय दिसतं रे मुलांना?
दूध. दूध.
पांढरा असा द्रव तयार झाला नाही का? कण कण दिसतात की? तेल दिसतं का? तेल, पाणी दिसतं का?
नाही. नाही.
सगळ्याचं मिळून काय झालं एकत्र? मिश्रण झालं हो की नाही? आणि तुम्ही तर काय म्हटले, तेल आणि पाणी एकत्र होतच नाही म्हटले, मग आता तेल आणि पाणी एकत्र कसं झालं?
सांगा. निरमा सोडा टाकला म्हणून, निरमा टाकला म्हणून, हो की नाही? पदार्थ हा बारीक कणांपासून बनलेला असतो, त्याला आपण रेणू म्हणतो. हा, मग पाण्याचे जे रेणू आहे, पाण्याचे रेणू आणि तेलाचे रेणू हे दोन्ही जाऊन कोणाला चिटकले? सोड्याच्या रेणूला, सोड्याच्या रेणूला. आणि म्हणून पाणी आणि तेल एकत्र झालं असं आपल्याला वाटतं. कळलं का? नक्की प्रयोग समजला?